नमस्कार, तर आज आपण बघणार आहोत की हे फुलांच्या आणि पानाच्या आकाराचं पायपुसणं. तर हे बघा, तुम्ही बघू शकता की किती सुंदर दिसतंय आणि याची डिझाईन पण खूप सुंदर दिसतीये. तर इथे मी याला उलनपासून बनवलं आहे, पण तुम्ही याला जुन्या साडीपासून किंवा ओढणीपासून देखील बनवू शकता. तर हे मी 40 फास्यांचं कसं बनवत आहे ते मी दाखवणार आहे. तुम्ही याला ताटावरचं झाकण किंवा tablemat सारखं पण वापरू शकता. तर हे बघा, इथे मी 6 नंबरची स्टिक घेतलेली आहे, जी की पायपुसणं बनवण्याची आहे. आणि इथे मी जे बेबी वूल असतं ते घेतलं आहे, पण याच्या जागी मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही पायपुसण्यासाठी साडी पण वापरू शकता. तर हे 3 कलरमध्ये मी वापरलं आहे. तर तुम्ही वेगवेगळे कलर पण यामध्ये ॲड करू शकता, जे की तुम्हाला हवे असतील तसे कलर तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. तर हे बघा, सुरुवातीचे फासे हे असे द्यायचे आहे, जे की मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर हे बघा, हे असले फासे आपण इथे द्यायचे आहे. हे तुम्ही 30 किंवा 40 पण देऊ शकता, यानी की हे फासे दोन दोन्ही वाढवू शकता. तर मी इथे 40 फासांचं बनवून दाखवलेलं आहे. तर इथे मी 40 फासे लावून घेतले आहे, जे की सांगितल्याप्रमाणे दाखवल्याप्रमाणे. आणि हे खालचं जे पायपुसणं तुम्ही बघताय ते 30 फासांचं आहे. तर हे बघा, असं सेकंड स्टिक आपण टाकणार आहोत आणि असं याला विणून घेणार आहोत, जे की आपण नेहमीप्रमाणे जसं पायपुसणं विणतो तसंच हे विणणार आहोत. पण तुम्ही नवीन देखील असाल ना तरी तुम्ही याला खूप आरामशीरपणे विणू शकता. मी लाईन टू लाईन इथे समजून सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि हे व्हिडिओ किंवा हे पायपुसणं आवडलं असेल तर लाईक शेअर सुद्धा करा. तर अशा प्रकारे आपण हे सारे फासे आता विणून घेऊया. पण हे जे हे गोल पायपुसणं आहे त्यामुळे खालून आपल्याला काही नॉट बिना विणण्याचे सोडावे लागतात. तर इथं मी खालचे जे 2 फासे आहेत त्यांना मी विणणार नाहीये, बल्कि तिथूनच धागाला मी परत फिरवणार आहे आणि खालूनचे वरपर्यंत आपण याला विणून घेऊयात. तर हे बघा, आता इथे वरती विणत जाण्यापूर्वी इथे आपण काय करणार आहोत, एक हिरव्या कलरचा धागा जॉईन करणार आहोत. हे पहा, आतापर्यंत मी काय केलं, वरतून खाली विणत आलीये, 2 नॉट बिना विणण्याचे सोडून दिले, यानी की 2 फासे मी बिना विणण्याचे सोडून दिले खालून. तिथून धाग्याला मी दोन्ही स्टिक मधून उलटपलट केली आहे, म्हणजे मागच्या साईडला घेतलाय धागा आणि आपण खालून वरपर्यंत विणत जातो आहे. तिथे मी काय केले, एक हिरवा धागा जॉईन केला आणि उर्वरित उरलेले वरचे 12 नॉट जे आहेत व्हाईट कलरच्या धाग्याचे आणि की फासे, नॉट म्हणजे फासे, ते आपण ग्रीन धाग्याने विणणार आहोत. म्हणजे 12 फासे हे आपल्याला ग्रीन धाग्यामध्ये विणायचे आहे आणि वरचे उरलेले जे आहे ते आपण व्हाईट कलरच्या आणि पांढऱ्या धाग्यातच ठेवणार आहोत. तर हे बघा, मी इथे 12 जे फासे आहेत ते विणून घेतले आहेत आणि या प्रकारे आपण जो व्हाईट धागा वरच्या बाजूने आणला होता तो आपण इथपर्यंत विणून घेऊयात. तर बघा, वरचे फासे जे आहेत ते पांढऱ्या धाग्यानेच विणले आहेत, फक्त खालचे 12 जे आहे ते हिरव्या धाग्याने विणले आहे. आता परत आपण वरतून खाली विणत जाऊयात. पांढऱ्या कलरचे धागे यानी की फासे पांढऱ्या कलरनीच विणूयात आणि हिरव्या कलरची हिरव्या कलरनी विणूयात. पण लक्षात ठेवा, डिझाईन थोडीशी इथे बदलते, त्याच्यामुळे म्हटलं स्किप करू नका व्हिडिओ. हे बघा, व्हाईट कलरचा यानी की पांढऱ्या कलरचा धागा मी मागे टाकला आहे आणि हिरव्या कलरचा धागा मी पुढे घेतला. आता आपण काय करूयात, हे हिरव्या कलरची जितके फासे आहेत तितके आपण हिरव्या कलरच्या जे धागा आहे त्यानेच विणूया. आता नेहमीप्रमाणे आपल्याला प्रत्येक रोला खालून 2 नॉट सोडायची आहे बरं का. म्हणजे हे जेव्हा पण आपण वरतून खालपर्यंत विणत येऊया, खाली सोडलेल्या नॉटमध्ये 2 प्लस करून सोडून देऊया. तर हे बघा, परत मी 2 ग्रीन कलरची नॉट खालून यानी की फासा सोडला आहे. हे बघा, हे थोडंसं वरती जात आणि खाली येणार दिसतंय त्या पायपुसण्यात, सेम तसंच क्रिएट करायचंय आपल्याला. तर इथे मागच्या बाजूनी सारे हिरव्या कलरचे फासे नाही विणायची आहे, तर एक जो हिरव्या कलरचा फासा आहे शेवटचा तो आपण समोरच्या पांढऱ्या कलरच्या दोऱ्याने विणणार आहोत. तर दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा, हा जो आहे शेवटचा ग्रीन कलरचा यानी हिरवा कलरचा, तो आपण काय करूया, पांढऱ्या कलरच्या धाग्याने अशा प्रकारे विणूया. आता ही कोणती रो सुरू होते आपली, दुसरी रो ही सुरू आहे. दुसऱ्या रो मध्ये मी काय केलंय, वरतून खालपर्यंत विणत आलीये. 2 धागे खालून बिना म्हणजे 2 फासे बिना विणण्याचेच मी सोडून दिले. तिथूनच धाग्याला मी दोऱ्याला पलटवलं मागच्या साईडला आणि हिरव्या कलरची जितकी बी फासे होती तितकी न विणता एक हिरव्या कलरचा फासा मी कशाने विणलाय, समोरच्या पांढऱ्या कलरच्या धाग्याने विणला आहे. आणि उरलेले वरचे पांढरे कलरचे धागे जे आहेत ते जशाला तसे विणले आहेत. आता आपली ही कोणती रो सुरू आहे, ही तिसरी रो सुरू आहे.
तर नेहमीप्रमाणे वरतून खाली यायचंय विणत. आणि हे बघा, परत मी 2 नॉट सोडली आहे आणि 2 फासे मी इथून सोडली आहे आणि परत मी मागच्या साईडला आली आहे. आता हे बघा, ही कोणती रो सुरू आहे आपली, तिसरी रो ही सुरू आहे. तर हे बघा, हा आता आपण काय करणार आहोत, दुसऱ्या रो मध्ये काय केलंय आपण, एक हिरवा कलरचा पांढऱ्या धाग्याने विणला होता. पण इथे काय करायचं आता, तिसऱ्या रो मध्ये 4 पांढऱ्या कलरची फासे जे आहेत ते हिरव्या कलरच्या धाग्याने विणायचे आहे आपल्याला. तर हे बघा, 1, हा 2, हा 3 आणि हा चौथा. हे बघा, 4 फासे मी हिरव्या कलरच्या धाग्याने विणली आणि वरचे जे आहेत परत आपण जशाल तसे पांढऱ्या कलरच्या धाग्यानेच विणणार आहोत. इथपर्यंत मी याला विणून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपण याला विणणार आहोत. तर हे पहा, हे मध्ये जाताना आणि हे बाहेर येताना, तर अशाच प्रकारे हे पहा, एक मध्ये गेला 4 बाहेर आले, एक मध्ये गेला 4 बाहेर आले. सेम अशाच प्रकारे आपण हे विणणार आहोत. आणि म्हणजे एकदा दुसरी लाईन विणायची, मग तिसरी लाईन विणायची, मग परत दुसरी लाईन कशी विणली होती तशीच म्हणजे पाचवी विणायची, नंतर तिसरी कशी विणली होती तशीच सहावी विणायची. म्हणजे एक टू एक, एकदा खाली आणायचा धागा, एक नॉट आणि मग 4 नॉट वरती घ्यायचे, जसे की मी दाखवलं आहे. आणि अशाच प्रकारे मी सारे काही नॉट यानी की इथं विणून घेते आणि नेहमीप्रमाणे खालून आपल्याला 2-2 नॉट करत नॉट सोडायचे आहे. तर अशा प्रकारे आपण इथं हे विणल्या जाईल आपलं पायपुसणं. आणि हे बघा, इथे 5 आणि की 6 व्हाईट कलरचे नॉट तसेच राहिले आहे फासे. आणि हे 30 जर का 30 याचं जर का बनवलं तुम्ही तर त्यामध्ये हे समोरचे व्हाईट कलरचे नॉट नाही राहणार. हे 40 फास्यांचं बनवलं, त्याच्यामुळे वरती हे जे 6 आहे ते व्हाईट कलरचे नॉट इथे बाकी आहे. तर अशा प्रकारे हे पानाचा आकार आपल्याला इथे मिळत जाईल. तर हे बघा, आता सारे म्हणजे विणून झाल्याच्या नंतर यांना साऱ्यांना परत एका लाईनी खालपर्यंत विणत जायचं आहे. तर हिरव्या कलरचे जितके बी फासे आहेत हिरव्या कलरमध्ये विणायचे आणि व्हाईट कलरचे व्हाईट कलरमध्ये. तर हे 2 फासे देखील मी व्हाईट कलरचे व्हाईट कलरमध्ये विणून घेतले आहे. सेम हे बघा, आता एक लाईन दिसते इथं व्हाईट कलरची, तर आपण इथे एक इथून सुरुवात करणार आहोत. व्हाईट कलरच्या धाग्याला पूर्ण ग्रीन कलरचे जितके बी फासे आहे त्याला आपण व्हाईट करणार आहोत आणि परत वरपासून खालपर्यंत आपण एक पूर्ण एक लाईन व्हाईट कलरच्या धाग्याची करून घेणार आहोत. तर हे बघा, खालपर्यंत परत मी इथपर्यंत विणलंय. वरतून खाली येताना परत मी इथे 2 नॉट सोडले, जसे की आपण सुरुवात केली होती तर तशीच इथे ही सुरुवात आहे. आता हे बघा, 2 नॉट सोडून जसं आपण हिरवा कलरचा धागा जॉईन केला होता तसाच इथे आपण गुलाबी कलरचा मी इथे घेतला आहे. आपण खालच्या प्रमाणे लाल कलरचा बी घेऊ शकतो. आणि अशा प्रकारे आपण इथे याला डबल not लागून या धाग्याला जॉईन करणार आहोत. जर ते खालचं पायपुसणं मी कसं विणलं आहे हे जर का तुम्हाला बघायचं आहे तर माझं दुसरं चॅनल आहे जे की क्राफ्ट बंच म्हणून आहे, त्यामध्ये मी हिंदीमध्ये बनवलेलं आहे ते. तर इथे मी मराठीत बनवत आहे आणि ही माझा पहिलाच व्हिडिओ आहे मराठीमध्ये. तर खूप खूप सपोर्ट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच वेगवेगळ्या मी पायपुसण्याचे व्हिडिओ इथे घेऊन येणार आहे. आता ह्या गुलाबी कलरच्या धाग्यांचे आणि दोऱ्याचे आपण किती व्हाईट कलरचे नॉट घेणार आहोत तर 20. हिरव्या कलरचे मी किती घेतले होते 12 आणि गुलाबी कलरचे किती घेतली आता मी 20. म्हणजेच सुरुवातीचे 20 जे नॉट जेवढे आहे आणि फासे जेवढे आहेत तेवढे सारे आपल्याला गुलाबी किंवा लाल कलरचा धागा किंवा तुम्ही दुसराही धागा इथे यूज करू शकता. तर 20 फासे आपल्याला गुलाबी कलरच्या दोऱ्याचे लावून घ्यायचे आहे. तर हे बघा अशा प्रकारे हे दिसेल आणि उरलेले उर्वरित आपण पांढऱ्या कलरचे पांढऱ्या कलरमध्येच ठेवणार आहोत. तर अशा प्रकारे हे दिसेल आपलं. परत मी काय करणार आहे, पांढऱ्या कलरची फासे पांढऱ्या कलरने विणणार आहेत, गुलाबी कलरचे फासे गुलाबी कलरने विणणार आहेत, खालून 2 नॉट सोडून देणार आहे. तर हे बघा अशा प्रकारे मी इथून 2 नॉट सोडून गुलाबी फासे मागच्या बाजूनी पूर्ण विणून घेतले आहे आणि मी मागच्या बाजूने आता तुम्हाला डिझाईन दाखवत आहे. हे बघा आपण ही कळी थोडीशी वर गेलेली दिसते तुम्हाला, तर हे 20 फासे आहेत माझ्याकडे आता गुलाबी कलरचे आणि हा एक व्हाईट कलरचा जो फासा आहे त्याला आपण काय करणार आहोत, गुलाबीमध्ये कन्व्हर्ट करणार आहोत. हे बघा हे हर वेळ म्हणजे 4 वेळा आपल्याला असंच विणायचं आहे. वरतून खाली विणत यायचं आहे, ज्या कलरचा फासा आहे त्याच कलरच्या दोऱ्याने विणायचं आहे, खालून 2 नॉट सोडायचे आहे बिना विणण्याचे, मागच्या बाजूने जायचं आहे आणि एक व्हाईट पांढऱ्या कलरचा फासा जो गुलाबी कलरमध्ये बदलायचा आहे. असं किती वेळा करायचं आहे आपल्याला, 4 वेळा करायचं आहे.
तर इथे मी हे बघा 4 वेळा हे विणून घेतलं आहे जशाला तसं. तर हे थोडंसं वरती गेलेलं तुम्ही बघू शकता कळीला. आता परत मी काय करणार आहे, वरतून विणत येणार आहे खालपर्यंत, 2 नॉट परत खाली सोडणार आहे आणि इथपर्यंत विणत येते. हे बघा, हे मी मागच्या साईडनी आलेली आहे आणि आता आपण हे कळीच्या टॉपवर आहे. तर टॉपचे 2 जे एक लाईन आहे हे बघा, ही इथे आपल्याला वाढवायचं नाहीये, म्हणजेच हा पांढरा धागा या पांढऱ्या धाग्यानेच विणायचा आहे, फक्त इथे अशा प्रकारे क्रॉस करायचं धाग्यांना. हे बघा, पाचवी लाईन कशी विणायची आपल्याला, पाचव्या लाईन मध्ये आपल्याला वाढायचं नाहीये, बल्कि म्हणजेच जेवढं होतं तेवढं तिथपर्यंतच ठेवायचे, फक्त धाग्यांना दोन्ही धाग्यांना क्रॉस करायचे. तर अशा प्रकारे एक लाईन मी परत विणून घेतली. आता इथपर्यंत झालं. आता इथून बघा ही कसं खाली आलेलं, इथून वर गेलं, इथं खाली आली एक कळी. आता इकडच्या साईडनी खाली कळी करायची, परत जशाला तसे सारे फासे मी विणून घेणार आहे, जशा कलरचे आहे तशा 2 परत खालून सोडणार आहे आणि इथपर्यंत मी येते, मग तुम्हाला दाखवते. तर हे बघा, मी मागच्या साईडनी आली आहे आणि एक गुलाबी कलरचा फासा आता आपल्याला पांढऱ्या धाग्याने विणायचा आहे. तर हे बघा, इकडच्या साईडने आपण काय केलं, तर एक पांढऱ्या धाग्याचा नॉट गुलाबीमध्ये कन्वर्ट केलता. आता गुलाबीवाला नॉट जो आहे पांढऱ्यामध्ये आपण कन्वर्ट करणार आहोत. म्हणजेच ही कळी आपण आता खालच्या बाजूने विणणार आहोत. तर हे बघा, जशा हे 4 प्रकारे आपण 4 लाईन वरच्या बाजूने विणत गेलो होतो, तशा 4 लाईन आता खालच्या बाजूने आपण विणत येणार आहोत. तर अशा प्रकारे मी 4 खालच्या बाजूने विणत जाते. इकडच्या साईडने आपण काय केलं तर एक नॉट एक फासा वाढवला होता गुलाबी कलरचा. आता इकडच्या साईडने काय करतोय आपण, एक फासा गुलाबी कलरचा कमी करतोय. तर हे बघा, इथपर्यंत 2 2 करत मी खालून फासे सोडले आहेत आणि आता आपण इथून तिथपर्यंत हे बघा, हे व्हाईट कलरचे फासे आपण लावणार आहोत. म्हणजेच वरतून विणत यायचंय खाली, इथून फासा तिथपर्यंत सोडला होता, परत यायचं, इथून परत पलटायचा फासा, परत इथे यायचं, 2 फासे सोडायचे, परत धाग्याला पलटायचं, वरती जायचं. असं करत करत जोपर्यंत आपल्या स्टिकमधले सारे फासे 2 2 करून सोडत नाही तोपर्यंत याला विणायचं आहे. तर मी इथे विणून घेते, मग तुम्हाला दाखवते. तर हे बघा, अशा प्रकारे हे विणणं होईल. हे बघा, 2 2 करत मी फासे सोडत सोडत म्हणजेच पूर्ण 40च्या 40 फासे मी 2 2 करत इथपर्यंत सोडले आहे. तर हे बघा, अशाच प्रकारे खाली गुलाबी कलरचे बी सोडले होते आणि व्हाईट कलरचे बी सोडले होते. आता साऱ्यांना मी विणत खालीपर्यंत आली आहे. ज्या कलरचा, ज्या रंगाचा फासा आहे त्या रंगाच्या धाग्याने ही खालपर्यंत मी विणत आलेली आहे. आणि परत आता आपण काय करणार आहोत, खालून वरपर्यंत परत एक व्हाईट कलरचा धाग्याची लाईन आपण बनवणार आहोत. अशा प्रकारे आपण हे असं पायपुसणं बनवून घेऊयात. आणि जर तुम्हाला हे पायपुसणं बनायचं असेल तर माझ्या चॅनलला व्हिजिट नक्की करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.